जुनी मिल कामगार वारसदारांच्या हक्काचं घराचं स्वप्न पूर्णत्वाकडे. छत्रपती शिवाजी महाराज चौक एस टी स्टँड समोरील चाळी पाठीमागची मोठी जागा रिकामी असून ती जुनी मिलची आहे. त्यावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्था सर्व कारभार पाहत असून कामगारांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी त्यांचे प्रमुख प्रवक्ते कुमार करजगी यांनी कामगारांना त्यांच्या हक्काचं घर मिळावं यासाठी अनेक वर्षापासून लढा लढला. एस टी स्टँड समोरील जागेत जुनी मिल कामगार संघटनेसाठी लढा दिलेल्या कामगारांच्या वारसदारांना हक्काचं घर मिळावं यासाठी तेथे गृहनिर्माण प्रकल्प राबवण्यात येतोय. त्यासाठी सर्व कामगारांनी एकत्र येत जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था स्थापन केली. मागील अनेक महिन्यांपासून जुनी मिल कामगार संघटनेत कामगारांच्या हक्कासाठी लढा दिलेल्या कामगारांचा शोध घेणं, त्यांच्या वारसांचा शोध घेऊन त्यांची नोंदणी करणं आणि संघटन करण्याचं काम कल्याणकारी संस्था करते. एस टी स्टँड समोरील चाळीच्या पाठीमागे असणारी ओपन जागा जुनी मिलच्या असून या ठिकाणी कामगारांच्या हक्काचं घरकुल व्हावं यासाठी जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था काम करत असून त्यांनी उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी यांच्याकडे सदर जागा आमच्या संस्थेत हस्तांतरित करण्यासाठी मागणी केली होती. त्या मागणीला अनुसरून कुमार करजगी यांनी कल्याणकारी संस्थेला ती जागा हस्तांतरित करण्याचा मानस व्यक्त करत लेखी पत्रही दिलं. याविषयी बैठक संपन्न होऊन व्यासपीठावर उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेचे मुख्य प्रवर्तक कुमार करजगी, जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्था अध्यक्ष विद्या माने, उपाध्यक्ष मनोज लोंढे, सचिव मधुकर कुलकर्णी, सहसचिव सिद्धाराम ढोबळे, खजिनदार रजनीकांत इंगळे, सदस्य तुकाराम म्हस्के, पल्लवी सुरवसे, अमोल रणशृंगारे, चंद्रकांत लिंगफोड आदी उपस्थित होते. कल्याणकारी संस्था आणि जुनी मिल कामगारांच्या वारसांच्या वतीने कुमार करजगी यांचा भव्य सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना कुमार करजगी म्हणाले, माझे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले असून पंच्याहत्तरीचा कार्यक्रम करण्यापूर्वी जुनी मिल कामगार संघटनेत लढा दिलेल्या कामगारांच्या वारसांना त्यांच्या हक्काचं घर देऊनच माझा पंच्याहत्तराचा कार्यक्रम करणार आहे.
माझ्या आजोबांना झोपे, माझ्या आजोबा मला कुशीत असणार, घोंगड्या असणार, घोंगड्या खाली त्याचं धोतर असणार आणि तो मला कुशीत झोपणार. तर काय होतं मंत्र? ज्या बिगावरती एक चौथी शिकलेला मनुष्य, मी आता इंजिनिअरिंग कॉलेज काढलो, ही संस्था शाळा काढली, मी कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी लंडन बरोबर पार्टनरशिप केली. आजच्या पेपरला बघा देव म्हणतो, शिक्षण क्षेत्रात मी एवढं काम केलं की मला अमेरिकेच्या कॅलिफोर्निया डॉक्टरेट दिली. एक चौथी शिकलेल्या कामगारांच्या मुलांना आम्ही डॉक्टरेट दिली. याचं ताकद सांगू कुठली आहे? याची ताकद म्हणजे माझ्या आजोबांनी मला तुकारामाच्या गाथ्यात आध्यात्मिक ज्ञान दिलं आणि त्याच्यावर मी चालतोय. काय बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले म्हणण्यासारखं तुकाराम महाराजांनी या जगाला तरी जगत नाही ते ऐकलं. आणि खरं सांगतो, हे जुनं कामं सोडा, पाच लक्ष्मी सुनी होती दोन हजार दोन साली ते बंद पडले, ते कामं वाढवू लागले होते. टाइम असा झाला की त्या दोन वर्षात त्या मिलचा मालक होतो मी दोन हजार चार पर्यंत. सर्व बसून काम झालं, त्या मिलच्या चार हजार पासवर्ड मी पेन्शन चालू केलं मालक करून. ही ताकद कुठे मिळाली? अध्यात्मातून. तसं एक मंत्र सांगतो, आपली सभा समाप्त करू. काय होतं माझ्या आजोबा म्हणत होते, मी कानात ऐकू शकलो.
जन्मतेचं मुळ पाहिनं शोधून दुःखासी कारणे जन्म घ्यावा. पाप पुण्य करुनी जन्म येतो प्राणी, नरदेह येऊनी हानी केली. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचा गुणे जगी वाया गेला. तम म्हणजे काय नरकच केवळ रजत सबळ माया जाळ. तुका म्हणे येते सत्वाचे सामर्थ्य करावा परमार्थ हरनिसी. हर सदा परमार्थ करावा, पाय न ठेवा आडमार्गी. आडमार्गी कोणी जनते जातील, त्यातून काढील तोची ज्ञानी. तोची ज्ञानी खरा तागी तुझी असी. वेळोवेळ तशी शरण जावे, आपण तरेल नव्हे ते नवल, आपण तरेल नव्हे ते नवल, कोण उद्धरे इतरांची जो. हा अभंग मी तू माझ्या आजोबांनी शिकवतो फास केला आणि म्हणतो यातून माझं मी जे जे काम ते ते पूर्ण केलंय. आज मी जे पत्र दिलं, जागा तर आता माझ्या नावानंच आहे, जागा उमाच्या नावानंच आहे, पाटलांनी मी ते जागा पत्रही दिलं. फक्त काही स्वार्थी दोन तीन लोकांनी सिटी शॉपला जागा मोजणे करू नका, कॉर्पोरेशन जागा रिजर्व ठेवले, सर्व केले. आता या नऊ लोकांना हाताशी घेतो, त्यांच्या मार्फत कायदे मार्ग होतो. ह्या नऊ लोकांच्या पाठीवर तुम्ही खंबीर उभं राहणार का नाही?
यावेळी जुनी मिल कामगार वारसदार कल्याणकारी संस्थेचे प्रमुख प्रवक्ते तुकाराम मस्के, अध्यक्ष विद्या माने यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
जे दादांचं जे स्वप्न आहे म्हणजे घरं वगैरे देण्याचं, ते दोन चार महिन्यामध्ये पूर्ण होईल. आणि ह्याच्यासाठी जे दादांनी धडपड केली किंवा संघर्ष केलेला आहे, म्हणजे मी एवढे दिवस म्हणजे फक्त नाव ऐकून होते दादांचं, पण जेव्हा दादांच्या संपर्कात आले आणि दादांची जी धडपड बघितली त्याबद्दल मला म्हणजे खरंच एवढं आभार आणि कौतुक वाटतं की आपण म्हणजे आपल्या मुलांसाठी म्हणा किंवा आपल्या रक्तातल्या नात्यांसाठी आपण एवढं करत नाही, ते दादांनी एवढं म्हणजे सगळ्यांसाठी करायला लागले, त्याचं खरंच म्हणजे दादांची मी खूप आभारी आहे आणि ह्या कामाला नक्कीच यश येणार. आणि आम्ही पूर्ण मनापासून दादांना सपोर्ट करून तसेच तुम्हालाही म्हणजे घर मिळवून देण्यासाठी कुठल्याही अडचणीमध्ये, कुठल्या संकटामध्ये, कुठलं म्हणजे किती काही संकट संकट आले, अडचणी आल्या, म्हणजे बरेच म्हणजे असं चांगल्या कामाला आडवे येणारे शत्रू भरपूर असतात, तर त्या शत्रूंना कसं आपण बाजूला काढायचं ते आपण सगळ्यांनी मिळून करायचे. सगळ्या जेव्हा सगळे एकत्र येतात तेव्हा खूप काय करू शकतो आपण. तर सगळ्यांनी सपोर्ट करावा आणि हे नक्कीच म्हणजे हे काम सक्सेस होणार देवाच्या कृपेने. दादा दादाच आपल्यासाठी देव आहे दादा. आणि नक्की म्हणजे आम्ही मिळवून देऊ घर तुम्हाला. एवढंच बोलून.
धन्यवाद मॅडम. यानंतर इंगळे साहेब सर्व पदाधिकाऱ्यांचं ओळख करून द्या. संस्थेचे पदाधिकारी ओळख करून द्यावं.
तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष मनोज लोंढे यांनी मानले. यावेळी जुनी मिल कामगार वारसदार शेकडोंच्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.